या दहा टिप्सने मुलांची स्मरणशक्ती वाढवा शाळेत नेहमी राहतील अव्वल घरातील मुलांना लहान असताना चांगल्या सवयी लावणे गरजेचे असते याच सवयी पुढे जाऊन त्यांच्या आयुष्याचा महत्वाचा भाग ठरतात सुरुवातीला पालक मुलांच्या कमकुवत स्मरणशक्तीकडे सामान्य समजून दुर्लक्ष करतात पण नंतरही चिंतेची बाब बनते सुरुवातीला हे उपाय केले तर ते गंभीर स्वरूप धारण करत नाही मुलांच्या विकासासाठी निरोगी स्मरणशक्ती अत्यंत महत्वाची असते कमकुवत स्मरणशक्तीचा मुलाच्या अभ्यासासोबतच सर्व क्षेत्रांमध्ये शिकण्याच्या आणि विकसित करण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो अनेक मुलांची स्मरणशक्ती खूप कमकुवत असते ते लहानपणापासून वस्तू जागेवर ठेवायला विसरतात सुरुवातीला पालक या समस्येकडे सामान्य समजून दुर्लक्ष करतात पण नंतर ही चिंतेची बाब बनते सुरुवातीला हे उपाय केले तर ते गंभीर स्वरूप धारण करत नाही आजचा व्हिडिओ याच उपायांवर आहे आज आम्ही तुम्हाला अशाच दहा टिप्स सांगणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या मुलांची स्मरणशक्ती वाढवू शकता एक शिक्षण मजेशीर बनवा मुलांची शिकण्याची क्षमता वाढविण्यासाठी ते मनोरंजक बनवणे आवश्यक आहे मुलांना पुस्तकातून सामान्य अभ्यासाचा कंटाळा येऊ लागतो त्यामुळे त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही तुम्ही मुलांना लायब्ररीत घेऊन जा आणि तिथल्या वेगवेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून त्यांना वाचण्यासाठी प्रोत्साहित करा तसेच एखादा विषय समजावून सांगण्यासाठी त्यांना विज्ञान संग्रहालय आणि कलादालन यांसारख्या ठिकाणी घेऊन जा यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होईल कारण एखाद्या विषयाचे व्हिज्युअलायझेशन मुलांना ते जलद लक्षात ठेवण्यास मदत करते मुलांचा पाहण्याचा वेळ कमी करा त्याऐवजी त्यांना वाचण्यासाठी आणि इतर बाह्य क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहण्यास प्रोत्साहित करा दोन व्यायाम करा व्यायाम ही एक सवय आहे जी प्रत्येकाने अंगीकारायला हवी मुलांना दररोजच्या व्यायामाची सवय जितक्या लवकर लागेल तितकेच त्यांच्यासाठी चांगले शारीरिकरित्या सक्रिय राहिल्याने मन तीक्ष्ण राहण्यास मदत होते आणि मेंदूचे कार्य चांगले होते तीन मोठ्याने वाचण्याची सवय लावा मुलांनी मनात कोणताही विषय वाचला तर त्यांना तो पटकन आठवत नाही तो विषय ते पटकन विसरतात अशा परिस्थितीत तुमच्या मुलांना ते जे काही वाचत असतील ते मोठ्याने वाचायला सांगा हे त्यांना त्यांचा स्वतःचा आवाज ऐकण्यास भाग पाडेल आणि लक्षात ठेवणे सोपे होईल मुले त्या गोष्टी मोठ्याने वाचून आणि लक्षात ठेवून लक्षात ठेवतात चार उत्तम श्रोता बना कधी कधी इतरांचे म्हणणे ऐकणे आवश्यक असते कोणाचेही न ऐकता आपण आपले म्हणणे मांडले तर लोक त्याचा चुकीचा अर्थ लावू शकतात अशा परिस्थितीत आपल्या पाल्याला चांगला श्रोता बनवणे हे पालकांचे कर्तव्य आहे यासाठी सर्वप्रथम आपल्या मुलाला त्याचा दृष्टिकोन ऐकण्यास प्रवृत्त करा असे केल्याने त्यांच्यामध्ये केवळ संयम विकसित होणार नाही तर ते इतरांचे म्हणणे ऐकतील आणि समजतील पाच नमुने वापरून शिकवा मुलांना नमुने वापरून शिकवणे हा त्यांची स्मरणशक्ती सुधारण्याचा एक चांगला मार्ग आहे नमुन्यांद्वारे तुम्ही त्यांना वर्णमाला शिकण्यापासून ते वस्तूंचे वर्गीकरण करण्यापर्यंतची माहिती देऊ शकता पॅटर्न मध्ये कोडिंगचा सराव करून त्याचे वर्गीकरण केल्याने ते दीर्घकाळ लक्षात राहते सहा अभ्यासादरम्यान लहान ब्रेक घ्या दीर्घ अभ्यासादरम्यान लक्ष केंद्रित करण्यासाठी मानसिक विश्रांती घेणे आवश्यक का आहे कारण माहिती साठवण्यासाठी मेंदूला थोडा वेळ लागतो विश्रांती दरम्यान मुले पाणी पिणे उभे राहणे चालणे किंवा हलका व्यायाम करणे यासारख्या गोष्टी करू शकतात सात चमकदार रंग वापरा मुलांना शिकवताना चमकदार रंगांचा वापर केल्याने स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होते तेजस्वी रंग ही अशी गोष्ट आहे जी आपल्या मनात सहज येते आणि म्हणूनच मुलांना काहीतरी समजावून सांगण्यासाठी त्याचा वापर केला पाहिजे विविध तेजस्वी रंगांसह मुख्य घडामोडी हायलाईट करणे आणि अभ्यासक्रमावेळी स्टिकी नोट्स वापरणे फायदेशीर ठरू शकते आठ पोषक तत्वांची पूर्तता जेव्हा मुले अँटीऑक्सिडंट आणि ओमेगा तीन फॅटी ऍसिड्सने युक्त संतुलित आहार घेतात तेव्हा स्मरणशक्ती मोठ्या प्रमाणात वाढते साखर आणि जास्त कॅलरी असलेले अन्न टाळा विटॅमिन बी, बी, बी आयोडीन इत्यादी मुलाच्या स्मरणशक्तीच्या विकासास आणखी मदत करतात नऊ झोप आवश्यक तुमच्या मुलाला पुरेशी झोप मिळाल्यास त्याची स्मरणशक्ती वाढू शकते झोपेच्या वेळी मुलांची विचारशक्ती समजून घेण्याची आणि लक्षात ठेवण्याची शक्ती वाढते अशावेळी मुलांना पुरेशी झोप न मिळाल्यास त्यांच्या आकलनशक्तीवर परिणाम होतो दहा मुलांना बाहेर फिरायला घेऊन जा तुमची मुलं जेव्हा बाहेर फिरायला जातात तेव्हा ते नवीन गोष्टी शिकतील समजून घेतील आणि त्यांच्या मनात त्या पुन्हा पुन्हा आणतील यामुळे त्यांचे ज्ञान तर वाढेलच शिवाय मानसिक विकासही होईल मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठीही हा सराव उपयुक्त ठरतो अशा परिस्थितीत मुलांची व्याप्ती फक्त घरापुरती मर्यादित ठेवू नका त्यांनाही बाहेर फिरायला घेऊन जा असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या चॅनल मई सनातनीला सबस्क्राईब करा धन्यवाद